नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज वारे गुरुवार. तर मित्रांनो, ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज वाशीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल आज वाशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.